किमान वेतनाच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. यवतमाळ जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका धडकल्या जिल्हा परिषदेवर. किमान वेतन व आपल्या विविध मागण्यांसाठी यवतमाळ जिल्हाभरातील अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढत जिल्हा परिषदेवर धडक दिली. या मोर्चात यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी सहभाग नोंदविला. दिवाकर नागपुरे, कार्याध्यक्ष आयटक यांच्या मार्गदर्शनात हा मोर्चा काढण्यात आला.
जिंदाबाद, लाल सलाम. आज आम्ही इथे यवतमाळ अ, जिल्हा इथे सगळ्या सेविका वीस मा वीस फेब्रुवारीपासून संपावर आहेत, बेमुदत संपावर आहोत पूर्ण महाराष्ट्रातल्या. याच्यासाठी की आम्हाला किमान वेतन हवं आहे आणि जे मानधन आता सध्या आहे ते वेळेवर नाही आहे. आणि याच्यामध्ये महिला अ, विधवा आणि परित्यक्ता काम करणारे आहे, त्यांच्या या अ, तुटपुंज्या मानधनामध्ये पूर्ण होत नाही तर नाही, पण ते वेळेवर सुद्धा होत नाही. आणि काम करताना असा त्रास आहे अधिकाऱ्यांचा, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आणि आम्हाला जो साधील खर्च दोन हजार मिळतो आणि स्वच्छता अंगणवाडीच्या दोन हजारच्या वर जाते, या तुम्ही तुमच्या जवळून करा, मानधनच वेळेवर होत नाही तर बाया कुठून करणार आहे. आणि अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर वरच्यावर आमच्यावर दबाव असतात. काही काही अंगणवाडी सेविका आमच्या अटॅकने गेलेल्या आहे, काही काहींनी आत्महत्या केलेल्या आहे. त्या शासनात कुठेच, शासन दरबारी कुठेच त्याची नोंद नाही आहे. तरी आम्हाला हात जोडून विनंती आहे शासनाला, जर तुम्हाला आम्हाला ठेवायचं असेल सेवेत तर कमीत कमी आमच्या किमान वेतनाची तरी विचार करावा, मोबाईलचा विचार करावा. एकमेव अशी सेविका आहे जी गाव पातळीवर काम करते. कमी याच्यात कोणता ग्रामसेवक, पटवारी, शिक्षक कोणीच गाव पातळीवर राहत नाही, पण ही सेविका माझी आज गाव पातळी ग्राउंड लेवलवर काम करते. कुठलाही अधिकारी तिला माहिती विचारते, पण शासन दरबारी तिचा कुठलाच विचार केला जात नाही. आमची सगळ्यांची हात जोडून विनंती आहे शासनाला, आम्हाला हे आक्रोश व्हायचे कारण तेच आहे की शासनाने आमची मान्य आजपर्यंत आम्हाला सव्वीस जानेवारीला निर्णय द्यायचा सांगितला होता, तो निर्णय त्यांनी दिला नसल्यामुळे आम्हाला आज हा संप पुकारावा लागला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.